Township Muskoka.
नमस्कार. सध्या Canada मध्ये हिवाळा चालू असल्याने अ, जिकडं पाहावा तिकडं सगळीकडं अ, बर्फच बर्फ दिसतोय.
स्पीड आहे.
तर ह्या सीझनमध्ये अ, मी आणि माझे कलिग्स आम्ही Muskoka या ठिकाणी एक प्रॉपर्टी पाहण्यासाठी गेलो होतो.
हा लेक दिसतोय इथं.
तर अ, आपण अ, जुनी प्रॉपर्टी घेऊन अ, ती परत ठीकठाक करून, रिनोव्हेट करून परत मार्केटमध्ये सेल करण्यासाठी ठेवतो आणि त्याचं म्हणजे बऱ्यापैकी मोठं फॅड आहे या कंट्रीमध्ये की जुन्या प्रॉपर्टीचं रिनोव्हेशन वगैरे करून परत विकणं. तर ही प्रॉपर्टी मी तुम्हाला दाखवतो आहे. हे जवळ Muskoka हे एक टुरिस्ट स्पॉट आहे Canada मध्ये बऱ्यापैकी फेमस आणि अ, ही जवळपास दीड एकर लॉटची प्रॉपर्टी आहे. त्याच्यामध्ये अ, एक बंगलो अ, आहे एक्झिस्टिंग. तर तो म्हणजे आज अ, बऱ्यापैकी नसल्यासारखाच आहे, म्हणजे त्याला पूर्णतः आज डिमॉलिश करून रिबिल्ड करावं लागणार आहे. तर ही लँड आम्ही म्हणजे ही प्रॉपर्टी फक्त एक लँड म्हणून पाहतोय. इथे आपल्याला जर स्पॉटला लँड चांगली भेटली आणि तिथं जर आपण रिबिल्ड करून परत कॉटेज असेल किंवा अजून काय ऑप्शन्स असतील असे जर आपण बिल्डअप करून परत <clears throat> sale कर केलं तर त्यामध्ये बऱ्यापैकी प्रॉफिट भेटून जातं.
तो एक्झिटचा बोर्ड लागलेला होता.
तर let's see, आता प्रॉपर्टी पाहून आलो आहे आम्ही रिटर्न.
मला वाटतं आपण आता तोच एक्झिट घेणार आहे जिथे आपण चाललोय.
तर पाहूया होपफुली की आपल्याला ती भेटेल आणि त्यानुसार
जो आधी घेतला होता तोच एक्झिट घेणार होता आपण, असं मला वाटतंय.
आपण हा एक्झिट घेतला होता.
हा आपण हा घेतला होता ट्वेल्व माइल्स रोड करतोय.
वर्कआउट चालू आहे. तर पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल.